सतरा जानेवारी सोळाशे त्रेसष्ट आजच्या दिवशी शिवाजी महाराजांनी रायगडावरून इंग्रजी कैद्यांची सुटका केली. कोण होते इंग्रजी कैदी? ह्या इंग्रजी कैद्यांपैकीच एक म्हणजे होता फिलिप गिफर्ड. कोण होता हा Philip Gifford?
Gifford? Yes.
Shivaji Maharaj जेव्हा पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते तेव्हा सिद्दीला मदत करण्यासाठी लांब पल्ल्याच्या तोफा आणि तोफा चालवण्यात तरबेज असलेली इंग्रजी सैनिक घेऊन पोहोचलेला हा फिलिप गिफर्ड. शिवाजी महाराज संकटात सापडलेले आहेत हे पाहून इंग्रज शिवाजी महाराजांना संपवण्यासाठी घाईघाईनं आले. शिवाजी महाराजांनी हे नोट करून ठेवलं होतं. त्यामुळं शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळ्यावरून सुटून विशाळगडावर गेले, विशाळगडावरून मग ते राजगडावर गेले. राजगडावर गेल्यानंतर त्यांनी सर्वात पहिली मोहीम कुठली काढली असेल तर ती म्हणजे तळ कोकणातली. तळ कोकणातल्या ह्या मोहिमेत त्यांनी राजापुरीच्या इंग्रजांची वखार लुटली आणि हीच वखार लुटताना या फिलिप गिफर्ड सहित आठ जणांना शिवाजी महाराजांनी कैद केलं आणि वासोट्याच्या किल्ल्यावर डांबून ठेवलं. अर्थात काय, आपल्याला आपल्या शत्रूला मदत करणारे इतर छोटे छोटे लोकसुद्धा आपले शत्रूच असतात आणि आपण पहिले त्यांना संपवलं पाहिजे आणि मग आपल्या मोठ्या शत्रूला संपवलं पाहिजे.